अरविंद सहकारी बँकेच्या तीन नवीन जे काही उपक्रम आहेत त्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले अध्यक्ष माननीय आमदार चंद्रशेखर बावनकुळेजी, माननीय खासदार कृपाल भाऊ तुमानेजी, बँकेचे अध्यक्ष आशिष बाबू देशमुखजी, सुधाकरराव कोहळेजी, परिणय फुकेजी, बबनराव तायवाडेजी, चरणसिंग ठाकूरजी, या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, बँकेचे सर्व संचालक, आमचे डॉक्टर पोद्दारजी, अरविंद गजभियेजी, सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, वहिनी साहेबांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. आज ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे की अरविंद सहकारी बँकेने तीन अतिशय महत्वाचे उपक्रम या ठिकाणी सुरू केले आहेत. बद्दल आशिष बाबूंनी अतिशय सविस्तर विवेचन केलं आहे आणि ही गोष्ट खरोखर अतिशय प्रेरणादायी आहे की काटोल सारख्या ठिकाणी ही बँक सुरू करून त्याची जी प्रगती आज आपण पाहतो, विविध शाखांच्या माध्यमातून त्याचा जो विस्तार आपण बघतो आणि आज हजार कोटीचा टप्पा देखील बँकेने पार केलेला आहे, ही खरोखर मला असं वाटतं की एक अत्यंत अभिनंदनीय अशा प्रकारची बाब आहे. आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये आठ अजून शाखा या उघडण्याचा जो मनोदय आहे हा देखील अत्यंत स्तुत्य आहे. खरं म्हणजे आजचे जे तिन्ही प्रकल्प आहेत ते आपल्या परीनं अतिशय चांगले अशा प्रकारचे प्रकल्प आहेत. Mobile banking four point O हा जो व्हर्जन आपण सुरू करतो, कुठल्याही कमर्शियल बँकेसारखा हा मोबाईल बँकिंगचा एक व्हर्जन आता अरविंद सहकारी बँकेत देखील ग्राहकांना उपलब्ध होणार आहे.
हा ऑडिओनी कमांड एक्सेप्ट करतो.
हा आशिषजी सांगताय की आपल्या मोबाईलला आपण बोललो तरी देखील ऑडिओची कमांड तो ऍक्सेप्ट करेल. म्हणजे आपण सांगितलं एवढे पैसे इकडे टाका की तो तुमचा व्हॉइस रिकग्नाइज करून आणि तो पैसे ट्रान्सफर करेल. म्हणजे आपण टचच्या एक पाऊल पुढे चालू गेलो आहे. आणि मला असं वाटतं की आज हे याकरता महत्वाचं आहे की जगाच्या पाठीवर आता डिजिटल ट्रान्झॅक्शन्सचे सगळे रेकॉर्ड हे भारताने तोडले आहेत. ज्यावेळी आपले प्रधानमंत्री मोदीजी डिजिटल इंडियाचा विषय सांगायचे आणि नोटबंदीनंतर डिजिटल ट्रान्झॅक्शन झाले पाहिजे, यातनं व्यापाराला फायदा होईल, यातनं टॅक्स कंप्लायंट सोसायटी तयार होईल, यातनं काळ्या पैशावर मोठ्या प्रमाणात आपल्याला बंदी आणता येईल, असे विषय ते मांडायचे. त्यावेळेस लोक म्हणायचे की ग्रामीण भागामध्ये गरीब लोकांमध्ये कोण मोबाईलचं ट्रान्झॅक्शन करणार आहे. पण आज आपण पाहतोय, भाजी घ्यायला गेलो तरी मोबाईलनी पेमेंट होत आहे, समोसे घ्यायला गेलो तरी मोबाईलनी पेमेंट होत आहे, कोणी खर्रा खाऊ नये पण खर्रा खाल्ला तरी मोबाईलनी पेमेंट लोक करतायत. ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि या ट्रान्झॅक्शनमुळे मी परवा एका पुण्याच्या ऑटोवाल्याचा इंटरव्ह्यू बघत होतो. तो असं म्हणाला की मी सगळे पैसे आता हे डिजिटल ट्रान्झॅक्शनने स्वीकारतो. म्हणाला पूर्वी रोज कॅश यायची तर संध्याकाळी पाय इकडे तिकडे वळायचे की आता खिशात पैसे आहेत तर जरा बारमध्ये चालले जा, हॉटेलमध्ये चालले जा, हे करून टाका. म्हणाला आता हे पैसे थेट बँकेत जातात तर काही करायची इच्छा होत नाही, उलट आपला बँक बॅलन्स एसएमएस येतो आणि त्यात दिसतं की तुमच्या बँकेच्या खात्यात इतके पैसे वाढले, तर मनाला समाधान वाटतं आणि माझ्या वेगवेगळ्या सवयी देखील मी सोडू शकलो. तर मोबाईल बँकिंगने खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या समस्या या दूर केलेल्या आहेत आणि सगळ्यांनी आता त्याचा अवलंब केला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जेव्हा आपण अर्थव्यवस्थेचा विस्तार करतोय आणि कुठल्याही अर्थव्यवस्थेला सगळ्यात महत्वाच्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतात, वित्तीय संस्था जिथे जास्त असतील त्याच ठिकाणी आपल्याला वित्तीय विकास झालेला दिसतो. आज आपण म्हणतो की महाराष्ट्राचा, मुंबईसह पश्चिम महाराष्ट्राचा भाग हा पुढारलेला आहे, तर आपण जर बघितलं तर आपलं जे बँकिंग आहे या बँकिंगचा सत्तर टक्के व्यवहार हा मुंबई, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतो. त्यामुळे जिथे वित्तीय संस्था पहिले पोहोचतात त्या ठिकाणी विकास वेगाने होतो. आता आपल्या विदर्भातले चित्र बदलत आहे आणि अरविंद सहकारी बँक सारखे जे उपक्रम सुरू झाले, खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो की एक आपली जिल्हा बँक मेली तर शेतकऱ्यांना आज अक्षरशः कुठे थारा मिळत नाही अशी अवस्था आहे. पण आज अर्बन बँका असतील, कमर्शियल बँका असतील, यांच्या माध्यमातून आपण काही ना काही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या बँकेचं जे महत्व आहे ते याकरता देखील आहे की याचा मूळ विस्तार हा सगळा सेमी अर्बन किंवा ग्रामीण भागामध्ये आहे आणि त्यामुळे हे जे काही आज आपण हा उपक्रम लॉन्च केला आहे हा अत्यंत महत्वाचा असा उपक्रम आहे. दुसरा, रिन्युएबल एनर्जीच्या संदर्भात आज साधारणपणे अशी अपेक्षा आहे की दोन हजार तीस सालापर्यंत पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या गाड्या पन्नास टक्क्यांनी कमी होतील आणि त्या गाड्या सगळ्या आता इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये परिवर्तित होतील. आणि अतिशय योग्य वेळी अपॉर्च्युनिटी तुम्ही त्या ठिकाणी शोधली आहे. एकीकडे इलेक्ट्रिक व्हेकल वाढतायत आणि दुसरीकडे मोदीजींनी हा निर्णयच केला आहे की आपले सगळे रूफटॉप हे सोलरवर गेले पाहिजेत आणि त्याकरता याच वर्षी एक करोड घरांना सोलर देण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, सबसिडीच्या योजना आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकांना थोडं वित्तीय सहाय्य मिळालं तर त्याचा एक फायदा होऊ शकतो आणि आपण कमी व्याजदराने आज या क्षेत्रामध्ये देखील फायनान्सिंग करतोय. मी त्याहीबद्दल तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि पीएफएमएस ही जी काही एक फायनान्शियल मॅनेजमेंटची सिस्टीम आहे, या सिस्टीममुळे एक प्रकारची पारदर्शिता येणार आहे. आज राज्य सरकारचा सगळा कारभार हा public financial management system पीएफएमएसच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी चालतो. आणि जेव्हापासनं राज्य सरकारमध्ये आम्ही पीएफएमएस आणली तेव्हापासनं पै पैचा हिशोब ठेवता येतो. नाहीतर पूर्वी कोणाच्या खात्यात कुठले पैसे गेले आणि ते आले की नाही हे देखील समजायला तीन वर्ष लागायचे, कधीतरी ऑडिट व्हायचं आणि मग समजायचं की पैसे गेले आणि आता ते परतच आले नाही. पण पीएफएमएस मुळे आपल्याला अकाउंटिंगची सिस्टीम ही जवळपास कॉन्करंट अशा प्रकारची उपलब्ध होते आणि ती सिस्टीम देखील आज आपण स्वीकारल्यामुळे आता तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना लागू करण्याकरता कंप्लायंट झाला. म्हणजे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार आता या ठिकाणी योजनाही राबवू शकेल आणि आपलं फायनान्शियल मॅनेजमेंटही काही करायचं असेल तर ते देखील करू शकेल. आणि म्हणून या तिन्ही गोष्टींनी मी असं म्हणेल की आधुनिकतेकडे एक पाऊल पुढे अशा प्रकारे अरविंद सहकारी बँकेने आज टाकलेला आहे. आणि म्हणून मी आशिषजी तुमचं आणि सगळ्या संचालकांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. अशीच बँक मोठी होत राहो आणि ज्या काही आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या वेगवेगळ्या कॉपरेटिव्ह बँक्स आहेत की ज्या अत्यंत नावाजलेल्या आहेत, मोठ्या आहेत, त्यांच्या यादीत येत्या काळामध्ये आपलीही बँक येईल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण आम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं आणि या उद्घाटनाचा मान दिला त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.